पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपल्या दवाखान्याला लागून असलेले महाकाय लिंबाचे झाड अनेकांना खटकायला लागले त्यासाठी रात्रीतून झाडाला अवजड वाहनाने ठोकून ते खिळखिळे खेल करण्यात आले आणि नागरिकांना धोका म्हणून ते झाड अखेर एका वखारीवाल्याने कापले आणि चार ट्रॅक्टरच्या सहाय्याने त्याच्या माहेश्वरी धर्मशाळा जवळील वाखरीत नेण्यात आले शेकडो वर्षे जुन्या असलेल्या या लिंबाच्या झाडाने अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले उन्हाळ्यात जीव कासावीस झालेल्या अनेकांना या झाडाने आश्रय दिला काही वर्षांपूर्वी रोडकामात अडथळा ठरत असल्याचे भासवून हे झाड काढण्यात येत होते परंतु त्यावेळी जवळच असलेल्या पत्रकारांनी याचा विरोध करून झाड वाचवले आता परिसरात अवैधपणे विकासकामे होणार आणि हे झाड अडथळा ठरणार म्हणून गेल्या अनेक महिन्यांपासून झाड काढण्याची तयारी केली जात असल्याची माहिती मिळाली असून मध्यरात्रीत एका अवजड यंत्राने झाडाला धडक देऊन झाड खिळखिळ करण्यात आले आणि धोका म्हणून अखेर वखारीवाल्यांच्या साह्याने या प्राचीन लिंबाच्या झाडाची खांडोळी करून त्याची विल्हेवाट लावली जात आहे या बाबीमुळे अनेक वृक्षप्रेमींना धक्का बसला आता जुन्या झाडाच्या ठिकाणीच वृक्षारोपण करण्याचे त्यांनी ठरवले आहे